नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका, मला वाटतं, खूप वेगळ्या अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक ८२. म्हणजे हा अभंग भक्तीच्या आपल्या नेहमीच्या कल्पनांना थोडं, काय म्हणतात त्याला, आव्हानच देतो. आणि याचा खोल अर्थ समजून घेण्यासाठी आपण Vidyavachaspati Vidyanand यांचं जे विश्लेषण आहे त्याचा आधार घेणार आहोत. आपला उद्देश हाच की यातून जे काही आपल्याला मिळेल ते आजच्या जगण्याशी कसं जोडता येईल हे बघणं.
अगदी बरोबर. विद्यानंदांच्या विवेचनानुसार ना, हा अभंग फक्त भक्ती कशी करावी हे नाही सांगत, तर तो आपल्या बऱ्याच समजुती, आपला दिखाऊपणा यावर एक प्रकारे आरसा धरतो. तुकाराम महाराज इथे अगदी मुळाशी जातात.
अगदी. आणि सुरुवातच अशी आहे जी आपल्याला विचार करायला लावते. पहिलं चरण आहे न ये नेत्रांजळ, नाही अंतरी कळवळ. म्हणजे डोळ्यात पाणी नाही, मनात तळमळ नाही. हे तर आपण सहसा भक्ती नाहीये असं म्हणतो. पण विद्यानंद याबद्दल काय म्हणतात?
इथेच तर खरी गंमत आहे. विद्यानंद स्पष्ट करतात की तुकाराम महाराज बाह्य गोष्टींना, म्हणजे दिखाव्याला महत्त्व देत नाहीत. डोळ्यात पाणी येणं ही तर एक शारीरिक गोष्ट झाली, बरोबर. खरी गोष्ट आहे आतली. अंतःकरणात शांती आहे का, निर्मळता आहे का? जर आतून खरी तळमळ नसेल, ती विरक्ती, ती ओढ नसेल, तर वरवरचे अश्रू फोल ठरतात. खरी भक्ती ही आतून यायला हवी, ती काही प्रदर्शनाची वस्तू नाही. हा मुद्दा विद्यानंद खूप छान मांडतात.
ओके, म्हणजे आतली भावना खरी पाहिजे, तिचं प्रदर्शन नाही. मग याच विचाराला पुढे नेऊन शब्दांबद्दल काय म्हणतात महाराज? पुढचं चरण आहे, तो हे चावटीचे बोल जनरंजवणे फोल. हे चावटीचे बोल म्हणजे नक्की काय आणि ते फोल म्हणजे निरर्थक का आहेत?
बरं. विद्यानंद सांगतात की चावटीचे बोल म्हणजे फक्त रिकाम्या गप्पा नाहीत. त्यात निंदा येते, उगाच केलेली खोटी स्तुती येते, दुसऱ्याला लागेल असं बोलणं किंवा केवळ टाइमपास म्हणून केलेली चर्चा, हे सगळं त्यात येतं. याने लोकांचं तात्पुरतं मनोरंजन होईलही कदाचित, पण त्यात आत्मिक समाधान किंवा काही उन्नती वगैरे नसते. अशा बोलण्याने ना देव मिळतो न खरी मनशांती मिळते. उलट ते आपल्याला सत्यापासून आणखी दूर नेतं. म्हणूनच ते फोल आहे, म्हणजे त्यात काही अर्थ नाही.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आतली तळमळ नाही, बाहेरचे शब्दही निरर्थक. मग देवापर्यंत पोचायचं कसं? तिसऱ्या चरणात म्हटलंय, न फळे उत्तर नाही स्वामी जो सादर. इथे सादर असण्यावर विद्यानंद काय सांगतात? काय अर्थ आहे त्याचा?
सादर हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे असं विद्यानंदांना वाटतं. सादर म्हणजे फक्त आदर नाहीये, तर ते आहे पूर्ण समर्पण, स्वतःला अगदी ईश्वराच्या चरणी लीन करणं.
जोपर्यंत भक्ताच्या मनात अहंकाराचा थोडा जरी अंश असेल, जोपर्यंत तो स्वतःला पूर्णपणे देत नाही, समर्पित करत नाही, तोपर्यंत त्याची प्रार्थना म्हणा किंवा त्याचा प्रश्न म्हणा, तो देवापर्यंत पोहोचत नाही. त्याला अपेक्षित उत्तर मिळत नाही. देवाला ती अट आहे, संपूर्ण शरणागती. त्याशिवाय केलेली भक्ती किंवा विचारलेले प्रश्न ते फुकट जातात.
अच्छा, म्हणजे पहिल्या तीन चरणांमधून तुकाराम महाराज भक्तीच्या मार्गातले जे अडथळे आहेत, जो खोटेपणा आहे, तो बाजूला करत आहेत आणि मग ते आपल्याला कुठे घेऊन जात आहेत.
आहे.
शेवटचं चरण खूप महत्वाचं वाटतंय. तुका म्हणे भेटी जव नाही दृष्टादृष्टी. ही दृष्टादृष्टी म्हणजे काय? याला विद्यानंद परमोच्च बिंदू का मानतात?
अगदी. विद्यानंद याला अभंगाचं अगदी सार म्हणतात. दृष्टादृष्टी म्हणजे खरी भेट, खरा साक्षात्कार. ही भेट कधी होते? जेव्हा दृष्टी आणि अदृष्टी, म्हणजे पाहणारा भक्त आणि ज्याला पाहिलं जाते तो देव, दृश्य आणि अदृश्य, किंवा सोप्या भाषेत मी आणि तो यांच्यातला फरक संपतो. जेव्हा ते द्वैत, तो दुजाभाव संपतो आणि अद्वैताची अनुभूती येते, तीच खरी भेट. भक्त आणि भगवंत एकरूप होतात. ही काही वरवरची भेट नाहीये, तर आत्मिक पातळीवरचं एकरूप होणं आहे, जिथे वेगळेपणा राहत नाही. हाच खरा आत्मसाक्षात्कार आहे, असं विद्यानंद सांगतात.
वाह! म्हणजे हा अभंग दिसतो साधा, पण विद्यानंदांच्या विश्लेषणामुळे त्याचा अर्थ किती खोल आहे हे कळतंय. मग आपण यातून काय शिकवण घेऊ शकतो थोडक्यात?
नक्कीच. थोडक्यात सांगायचं तर विद्यानंदांच्या विवेचनातून चार मुख्य गोष्टी मिळतात. पहिलं, बाहेरच्या दिखाव्यापेक्षा आतली शुद्धता आणि खरी तळमळ जास्त महत्वाची. दुसरं, निरर्थक बोलण्यापेक्षा शांत राहणं किंवा अर्थपूर्ण बोलणं चांगलं. तिसरं, देवाची कृपा हवी असेल किंवा उत्तर हवं असेल तर अहंकार सोडून पूर्ण समर्पण आवश्यक आहे. आणि चौथं, खरी भेट किंवा ईश्वर प्राप्ती तेव्हाच होते जेव्हा मी आणि तू हा भेद संपतो आणि अद्वैताचा अनुभव येतो.
आजच्या जगात जिथे सतत काहीतरी दाखवण्याचा, प्रूव्ह करण्याचा दबाव असतो, तिथे ही शिकवण खरंच खूप मोलाची आहे.
अगदी. विद्यानंद तेच म्हणतात की हा अभंग आजच्या काळातही तितकाच महत्वाचा आहे. तो आपल्याला स्वतःकडे बघायला लावतो, आत्मपरीक्षण करायला लावतो. आपण आपला वेळ, आपली ऊर्जा कशात घालवतोय? बाहेरच्या गोष्टी सजवण्यात की आतून काहीतरी साधण्यात? ही शिकवण खरं तर आपल्या जगण्याला एक नवी, अधिक अर्थपूर्ण दिशा देऊ शकते.
खरंच, संत तुकारामांचे शब्द किती साधे आहेत, पण किती थेट आणि किती मार्गदर्शक.
हो ना. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या अभंगाच्या पार्श्वभूमीवर आजच्या जगात आपण या बाह्य दिखाव्याच्या पलीकडे जाऊन ती खरी आंतरिक शांतता आणि ते समर्पण कसं मिळवू शकू, यावर नक्कीच विचार करण्यासारखं आहे.